Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज आपण ब्लाऊजचं पेपर पॅटर्न कसं तयार करायचं तर हे बघणार आहोत. ऍक्च्युली बऱ्याचदा काय होतं की एखादा कस्टमर आपल्याकडे येतो आणि तो पुन्हा पुन्हा येत असतो, तर अशा वेळेस मग आपल्याला प्रत्येक वेळेस पेपर कटिंग करायची, पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करायचं. सो ही खूप लेंदी प्रोसेस होते. त्यासाठी जर तुम्हाला माहित असेल की हे कस्टमर आपल्याकडे पुन्हा पुन्हा येत आहे तर अशा वेळेस तुम्ही त्याचं परफेक्ट असं पेपर पॅटर्न काढून तयार करू शकता. तर आज मी तुम्हाला ब्लाऊजचं परफेक्ट पेपर पॅटर्न म्हणजे पेपर कटिंग कशी करायची हे सांगणार आहे. तर हे संपूर्ण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी पेपरची कटिंग सहजच करता येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून पेपर पॅटर्न तयार करणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर मग आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा इथे मी प्लेन पेपर घेतलेला आहे, तर यावर कटिंग करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला आपल्याला कुठली मेजरमेंट्स लागतात ते सांगते, म्हणजे तुम्हाला सुद्धा अंदाज येईल. तर बघा आपल्याला फोर टक्स ब्लाऊजच्या कटिंगसाठी लागतं उंची, छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर, शोल्डर आणि मुंडा. तर बघा आता हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे इथे साडेबारा, तर त्यामध्ये आपण एक इंच मार्जिन ॲड करतो, तर टोटल किती झालं मग ते साडेतेरा. म्हणजे कटिंग करताना आपण उंची टाकतो साडेतेरा आणि जी तयार उंची होती आपली साडेबारा. त्यानंतर बघा छाती आहे बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग होतो आठ, आठ चौक बत्तीस, अधिक आपण दोन इंच इथे मार्जिन ॲड करणार आहोत, तर टोटल ते किती झालं मग दहा. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे दीड इंचसुद्धा मार्जिन ॲड करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, त्यानंतर बघा आता हा जो काही ब्लाऊज आहे तर त्याचं कमर आहे साडेसव्वीस, तर ते फिटिंगच्या वेळेस लागेल. त्यानंतर पुढचा गळा आणि मागचा गळा दोन्हींमध्ये आपण अर्धा अर्धा इंच मार्जिन ॲड करणार. तर पुढचा गळा किती झाला साडेपाच अधिक अर्धा सहा आणि मागचा गळा आठ अधिक अर्धा साडेआठ. तर ह्या पद्धतीने आता आपण माप टाकणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर बाही लांबी जी आहे तर ती आहे नऊ, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिन ॲड करणार आहोत, कारण की हा अस्तरचा ब्लाऊज आपण स्टिच करणार आहोत म्हणून. बिना अस्तरचा असेल तर दीड इंच एक्स्ट्रा ॲड करायचा. त्यानंतर दंडघेर आहे साडेनऊ, शोल्डर आहे अडीच आणि मुंडा आहे सव्वा चौदा, पण हा फिटिंगचा मुंडा आहे.
कटिंगच्या वेळेस किती कसा टाकायचा हे मी तुम्हाला कटिंग करताना सांगेलच. तर नक्कीच लक्षात आलेलं असेल की मापं कशी असतात, कुठली मापं आपल्याला कटिंगसाठी लागतात आणि त्यामध्ये मार्जिन कसं किती ॲड करायचं, कॅल्क्युलेशन कसं करायचं. आता हीच मापं टाकून आपण पेपर कटिंग करायला सुरुवात करूयात. तर बघा, फोर टक्स ब्लाऊज असेल तर शक्यतो आपण बॅक पार्ट म्हणजे मागचा भाग आणि पुढचा भाग वेगवेगळा कटिंग करतो. तर आज सुद्धा मी तुम्हाला सेम त्याच पद्धतीने सांगणार आहे. आपण बऱ्याचदा दोन्ही पण सोबत कटिंग करू शकतो, बट सेपरेट कट केलं की परफेक्ट असं बॅक साईड आणि फ्रंट साईड कटिंग होतात, कारण की मागच्यापेक्षा पुढच्या भागात काय काय चेंजेस करायचे तर हे आपलं लगेच लक्षात येतं. ठीक आहे, तर बघा म्हणून इथे मी सिंगल पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड घेतलेला नाही. कटोरीचं आपण दोन्ही सोबत कटिंग करतो, पण प्रिन्सेस आणि फोर टकचं शक्यतो सेपरेट करतो. तर बघा आता या पद्धतीने मी इथे सिंगल पेपर घेतला आणि सगळ्यात आधी आता आपल्याला टाकायची आहे ब्लाऊजची उंची. तर तुमची जी काही उंची असेल त्यामध्ये तुम्ही एक इंच मार्जिन ॲड करायचं. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर याची उंची होती साडेबारा आणि त्यामध्ये एक इंच मार्जिन. तर बघा मग मी टोटल इथे साडेतेरा इंचाला मार्किंग करून घेतली. त्यानंतर बघा इथून टाकायचं आहे अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर आणि इथून मुंडा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला साडेपाच घ्यायचा आहे. बत्तीस साईजसाठी आपण साडेपाच घेत असतो. तर बघा तो मुंडा इथून ह्या पद्धतीने आपल्याला इथे मार्किंग करायची आणि एकदा चेक करायचं याचा डिस्टन्स साडेपाच आहे का, तर इथे येतो. म्हणजे यामुळे काय होतं की कटिंग आपली तिरकी वगैरे होत नाही, त्यामुळे शक्यतो ह्या छोट्या छोट्या गोष्टी चेक करायच्या. त्यानंतर बघा आता टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर इथे छाती आहे बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग होतो आठ, आठ चौक बत्तीस, दोन इंच मार्जिन. तर टोटल किती झालं, दहा झाली आपली छातीची घडी. तर तीच दहा इंचाची मार्किंग आपल्याला बघा कमरेच्या साईडला सुद्धा इथे करून घ्यायची आहे आणि हे ह्या पद्धतीने आपल्याला जॉईन करायचं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला द्यायचा आहे मुंड्याचा शेप. तर जेवढा मुंडा असेल त्याचं निम्म, मग निम्म किती होतं साडेपाचचं पावणे तीन. आणि इथून बघा तिरका टेप ठेवून दीडला मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. आणि मग आता द्यायचा आहे आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार. तर बघा ह्या पद्धतीने मग आपण बॅक साईडचा मुंड्याचा शेप दिलेला आहे आणि हा मुंडा बघा एक लाईन थोडासा किंचित खाली सुद्धा घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा मागच्या भागाची पूर्ण कटिंग झालेली आहे. तर आता जी काही मार्किंग केली एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करायची आहे, कुठेही काही एक्स्ट्रा घ्यायचं नाही. हा पॉईंट मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. बऱ्याचदा आपण कन्फ्यूज होतो की कुठून वगैरे कट करायचं आहे. तर मागचा भाग कटिंग करताना काहीही अवघड नाही आहे, जशी मार्किंग आपण केलेली आहे सेम तशीच करायची. तर इथे अडीच इंच गळा रुंदी, अडीच इंच शोल्डर आणि त्यात अर्धा इंच मार्जिन असं टोटल साडेपाचला मार्किंग केले. तर हे मी या आधीच्या कटोरी चार्टमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर बघा आता मागच्या भागाची कटिंग झालेली आहे. तर आता आपण पुढचा भाग कट करायला सुरुवात करूयात. तर इथे सुद्धा बघा मी सेपरेट प्लेन पेपर घेतलेला आहे आणि सगळ्यात आधी आता बघा हा जो काही मागचा भाग आहे तर तो आपल्याला या पद्धतीने काटोकाट परफेक्ट ठेवून घ्यायचं आहे आणि सगळ्यात आधी आहे तशी मार्किंग करून घ्यायची. आता यात काय काय चेंजेस करायचे हे मी तुम्हाला पुढे सांगेल, पण इथे लक्षात राहायचं पहिली स्टेप आहे आपली की जेवढा मागचा भाग आहे तर तो ठेवून आहे तशी आपल्याला बेसिक मार्किंग करून घ्यायची. ठीक आहे, बघा आता परफेक्ट आहे तशी मार्किंग केलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला गळा रुंदी, शोल्डर, मुंडा याची सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा मग इथून आता सगळ्यात आधी काय करायचं बघा, जो काही मुंडा आहे ना तर तो आपल्याला चेंज करायचा असतो आणि एकदा शोल्डर मोजून घ्यायचं. तर बघा अडीच इंच गळा रुंदीची मी मार्किंग केली आणि इथून आपल्याला पुढचा गळा अधिक अर्धा इंच मार्जिन म्हणजे मी इथं बघा सहाला मार्किंग केलेली आहे आणि ह्या पद्धतीने बॉक्स ड्रॉ केला. त्यानंतर बघा इथून एक इंचाची मार्किंग करायची आणि पुढचा गोल गळ्याचा आकार मी इथे दिला. बेसिक गळा आहे, बऱ्याचसा आपण पुढचा गोल घेतो, तुम्ही पानगळा वगैरे तुम्हाला जो हवा असेल तर तो इथे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर बघा आता मुंड्याची मार्किंग करायची आहे. तर मुंडा साडेपाच होता तर तो बघा ह्या पद्धतीने चेक करून हा बॉक्स आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता पुढच्या मुंड्याची मार्किंग करायची, तर त्याचं निम्म पावणे तीनला मार्किंग केली, इथून एक इंचाला मार्किंग करायची आहे आणि पुढचा जो काही मुंडा आहे त्याचा इथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. आणि ज्यावेळेस पुढच्या मुंड्याचा आकार देऊ त्यावेळेस बॅक साईडच्या मुंड्याला ह्या पद्धतीने क्रॉस करायचे, म्हणजे कटिंग करताना आपल्या लक्षात राहतं की तिथून कट न करता आपला जो काही पुढचा मुंडा आहे तिथून आपल्याला कट करायचं. ठीक आहे, आता ह्या दोन स्टेप झाल्यानंतर आपल्याला जी काही उंची आहे तर ती अर्धा इंच वाढवायची असते. तर बघा अर्धा अर्धा इंचाला मी मार्किंग करून घेतली, म्हणजे लक्षात राहू द्या मागच्या भागापेक्षा पुढचा भाग हा आपला अर्धा इंच एक्स्ट्रा असतो. आता ती मार्किंग केल्यानंतर इथून बघा साडेतीनला मार्किंग करायची आणि इथून खालच्या साईडला अडीचला, तर ही क्रॉस पट्टीची मार्किंग आहे. आणि त्यानंतर बघा इथून थोडंसं असं खाली येत ह्या पद्धतीने आपण जी काही आपली क्रॉसपट्टी आहे त्याचा शेप इथे देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, बघा ही लाईन बरोबर मॅच करायची, थोडासा कर्व देत देत त्यानंतर ती सरळ बरोबर ते अडीच इंचाची जी मार्किंग आहे तिथं आली पाहिजे. ठीक आहे, आता साडेतीन आणि अडीच हे सगळं सगळ्या साईजसाठी सेमच आहे. आता ही झाली आपली बेसिक स्टेप. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे काही आपले चार टक्स आहेत तर त्याची मार्किंग करून घेणं. तर बघा सगळ्यात आधी आता इथून आपल्याला साडेतीनला मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्या कडेला अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला मार्किंग करायची आणि उभा जो टक्स आहे तर तो इथे आपल्याला अडीचचा घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने बघा ही टक्सची मार्किंग करून घेतली. ठीक आहे, लक्षात राहू द्या अर्धा अर्धा दोन्ही साईडनी केलं, उभा टक्स अडीचचा. त्यानंतर बघा इथून साडेचार आहे तर त्याचं निम्म होतं सव्वा दोन, तर सव्वा दोनला मार्किंग केली आणि इथे सुद्धा आपल्याला अडीचचा टक्स टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, पण इथे आपल्याला फक्त पाव इंचाचं मार्जिन ठेवून हा टक्स टाकायचा आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर काय करायचं बघा आता इकडच्या साईडने एक इंच वरती मार्किंग करायची आणि इथून बघा बरोबर या लेवलमध्ये ह्या पद्धतीने सहाचा मी इथे टक्स टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मुंड्याच्या साईडने अडीच ते तीनचा टाकायचा असतो बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, आणि हे उरलेले तिन्ही पण टक्स आपल्याला फक्त पाव इंचाचं मार्जिन ठेवून टक्स टाकायचे असतात. फक्त मेन जो टक्स आहे मधला तर तोच आपण इथे अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टाकत असतो. लक्षात ठेवा, हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर काय करायचं बघा, आता जो काही आपण मधला टक्स आहे तर त्याचा एक इंच घेतलेला आहे, तर एक इंच आपल्याला इथे वाढवायचा आहे, कारण की एक इंच तेवढं कमी होणार आहे आणि मग ते वाढून हे दोन पॉईंट आपल्याला ह्या पद्धतीने जॉईन करायचे आहे. ठीक आहे, तो टक्स टाकला की ही क्रॉस पट्टी त्याला बरोबर पुरते. तर ह्या पद्धतीने फोर टक्सची आपली पुढच्या भागाची मार्किंग झालेली आहे आणि तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल की टक्सची मार्किंग कशी करायची. पुन्हा सांगते, हे चार टक्स आहे, मधला अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टाकायचं आणि उरलेले तीन आपल्याला पाव इंचाचं मार्जिन ठेवून इथे टाकायचे असतात. ठीक आहे, आणि बघा सगळ्यात महत्त्वाची स्टेप असते की बॅक पार्ट ठेवून आहे तशी मार्किंग करणं, त्यानंतर पुढचा गळा मुंडामध्ये बदल करणं, उंचीमध्ये बदल करणं आणि त्यानंतर क्रॉस पट्टी वगैरे जे असेल त्याची आपण मार्किंग करून घेतली. आणि आता आपण बघा ते ह्या पद्धतीने कटिंग करतोय. तर बघा क्रॉसपट्टी बरोबर आहे तेवढीच आहे, फक्त इथे टक्स पॉईंटच्याच लाईनला आपण एक इंच वाढवलं, कारण की एक इंचाचा आपला मधला टक्स आहे हा पॉईंटसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. तर बघा क्रॉसपट्टी आपली इथे कटिंग झाली आणि त्यानंतर बघा हे जे काही वाढवलेलं आहे तिथून तिरकी आपल्याला ह्या पद्धतीने कटिंग करायची आहे आणि मुंडासुद्धा जो काही पुढच्या मुंड्याची मार्किंग केलेली आहे तिथून कट करायचा. बऱ्याचदा कर गडबडीत आपण जो काही बॅक साईडचा मुंडा आहे तिथून कट करतो, त्यामुळे ज्यावेळेस आपण पुढच्या मुंड्याची मार्किंग करू त्यावेळेस मागच्या मुंड्याला क्रॉस करायचं, म्हणजे आपल्या ते लक्षात राहतं. आणि बघा जी काही गळ्याची मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावर सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा मग हा पुढच्या भागाची पूर्ण आपली कटिंग झालेली आहे, क्रॉसपट्टी पण, वरचा पार्ट पण आणि जो काही आपला मागचा भाग होता तर त्याचीसुद्धा इथे आपण कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा मग ही बत्तीस साईजची फोर टक्स विथ क्रॉसपट्टीचे आपले पुढचा भाग आणि मागच्या भागाची पूर्ण कटिंग करून झालेली आहे. तर नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की मागचा भाग ठेवून काय काय चेंजेस करायचे. तर आता आपण बाही कटिंग करायला सुरुवात करूयात. तर जी काही बाही आहे तर ती इथे कोपऱ्यापर्यंत बाही आहे. बऱ्याचदा आपल्याला कोपऱ्यापर्यंत बाही कशी कट करावी हे समजत नाही. तर बघा हा मी सिंगल पेपर घेतलेला आहे प्लेन आणि ह्या पद्धतीने तो डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. तर ही जी काही बाही आहे तर ती आपण बत्तीस साईजची इथे कटिंग करतोय, लक्षात राहू द्या. त्यामुळे मग सगळ्यात आधी काय करायचं, जी काही तुमची साईज असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा. तर बत्तीसचा चौथा भाग किती होतो, आठ. तर मग आठ इथे काय झालं आपली इथं बाहीची घडी. तर बघा खालच्या साईडला मी आठला मार्किंग इथे करून घेतलेली आहे. त्यानंतर तुमचं जी काही बाही लांबी असेल त्यात अर्धा इंच मार्जिन ॲड करायचं. तर बाही लांबी आहे नऊ, अर्धा इंच मार्जिन, तर टोटल साडेनऊला मार्किंग केली. तीच मार्किंग बघा इथे सुद्धा ह्या लेवलमध्ये करायची आहे, म्हणजे तिरकी कटिंग जायला नको. आणि आठ आहे की नाही एकदा चेक करायचं, तर ते बरोबर आहे. तर मग सगळ्यात आधी बघा हा बॉक्स आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर ही आपली बाही कटिंगची एकदम बेसिक स्टेप आहे आणि खूप महत्त्वाची सुद्धा आहे. एवढा बॉक्स काढून झाल्यानंतर पहिली स्टेप आहे आपली बघा इथून एक इंचाला मार्किंग करायची.
त्यानंतर इथून आपली कॅप हाईट आहे, तर नऊ साडेनऊची जर का बाही असेल तर आपण तीन कॅप हाईट घेतो. तर मी तीन कॅप हाईट घेतली. त्यानंतर एक इंच बघा इथून सुद्धा आतल्या साईडने घेतला आणि खालच्या साईडने सुद्धा घेतला. ठीक आहे, आणि बघा हे दोन पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर इथून इथपर्यंत हे दोन पॉईंट जॉईन करायचं. एवढं झाल्यानंतर आता आपण ही जी काही मधली लाईन ड्रॉ केलेली आहे तर त्याचा आपल्याला निम्म घ्यायचं आहे. ठीक आहे, तर लक्षात आलंच असेल की सगळ्यात पहिली स्टेप आहे बॉक्स काढायचा. त्यानंतर कॅप हाईट तीन घेतलेली आहे आणि तीन एक एक इंचाच्या मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर बघा आता याचं निम्म, तर हे आहे सात, तर सातचं निम्म काय होतं साडेतीन, तर साडेतीनला मार्किंग केली. त्यानंतर साडेतीनचं पुन्हा आपल्याला निम्म घ्यायचं, तर साडेतीनचं निम्म कसं घेणार बघा आता पावणे दोन. ठीक आहे, कारण की चार तर इथे नाही आहे, चारचं दोन होतं पण अर्धा म्हणजे चार लाईन कमी आहे, म्हणजेच ते दोनला दोन लाईन कमी म्हणजे पावणे दोन. ठीक आहे, त्यानंतर बघा पहिल्या पॉईंटपासून इथून वरती अर्धा इंच आणि लास्टच्या पॉईंटपासून खाली अर्धा इंच अशी मार्किंग करून बघा ह्या पद्धतीने बाहीचा आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. इथून खालून बरोबर हा जो काही पॉईंट आहे तिथे बघा ह्या पद्धतीने कर्वमध्ये आपल्याला जॉईन करायचा आहे. ठीक आहे, तर बघा एकदम परफेक्ट असा बाहीचा शेप आपण इथे देऊन घेतलेला आहे. तर नक्कीच लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने मार्किंग करायची. तर बघा कटिंग करताना जे एक इंच आपण आतल्या साईडने घेतलं होतं तर तिथून कटिंग करायला सुरुवात करायची आहे इथपर्यंत आणि त्यानंतर बघा एक इंच जे होतं ना तिथपर्यंत. ठीक आहे, आणि जी काही आपली बाहेरची लाईन आहे तर तिथून फक्त ह्या सेंटरपर्यंत आणि इथून परत जो काही कर आहे तिथून आपल्याला कट करायचा आहे. ठीक आहे, जसं सांगितलं तसं लक्षात राहू द्या, बऱ्याचदा बाही कटिंग करताना खूप कन्फ्युजन होतं. याचाच अर्थ बघा जे काही बाहेरच्या गोष्टी होत्या तर तिथून आपण कट केला, तो जो काही पहिला कर होता तर तो लगेच कट केलेला नाहीये. तर एवढं कटिंग झाल्यानंतर बघा काय करायचं, ही बाही ह्या पद्धतीने ओपन करायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हा जो काही पुढचा आकार आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्हीचा शेप आपल्या बाहीला सोबतच दिला जातो. तर बघू शकता छान असा आकार आलेला आहे. त्यानंतर एक गोष्ट काय करायची बघा, इथून थोडंसं स्ट्रेट लाईन होती तर तिथून आपण किंचितसं बघा एक लाईन एवढंसंच फक्त कडेचं शार्पली कट करणार आहोत, म्हणजे तो शेप मॅच होईल, कुठे स्ट्रेट लाईन वगैरे दिसणार नाही. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता एकदम एक लाईन एवढं एवढंसंच कट केलेलं आहे. तर बघा मग किती परफेक्ट असा आपला बाहीचा आकार आलेला आहे. तर नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की कोपऱ्यापर्यंत बाही कशी कटिंग करायची. तर बघा आता शक्यतो आता याचा मुंडा सात साडेसात असणार आणि ह्या पद्धतीने बघा इथपर्यंत आलं. आता मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने फिटिंग येईल आपली. हे बघा इथून एकदा असं ह्या पद्धतीने चेक करायचं की फिटिंगचा मुंडा कुठपर्यंत येतोय. तर इथे साडेसातला मी मार्किंग केली आणि खालच्या साईडने जो काही दंडघेर असेल तर त्याचं निम्म घ्यायचं आहे. तर इथे दहा साडेनऊ दहा दंडघेर असेल तर मी इथे पाचला मार्किंग केली आणि बघा हे आपल्याला दोन पॉईंट ह्या पद्धतीने जॉईन करायचे. तर बघा आपली फिटिंगची लाईन ह्या लाईनवर येणार आहे. तर बघा एकदम परफेक्ट अशी बाही दिसते, घातल्यावर पण ती फिटिंगला खूप छान दिसते. सो नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की कोपऱ्यापर्यंत बाही असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायची, कारण आपल्या बऱ्याचशा चुका होत असतात. ठीक आहे, तर बघा मग फायनली फोर टक्स ब्लाऊजची बत्तीस साईजची आपली पूर्ण कटिंग इथे झालेली आहे. मागचा भाग पुढचा भाग जो आहे तर तो विथ क्रॉसपट्टीचा आहे. टक्स कसे टाकायचे, बॅक पार्ट ठेवून पुढच्या भागामध्ये काय काय चेंजेस करायचे, त्याचबरोबर कोपऱ्यापर्यंत बाही असेल तर कशी कटिंग करायची, तर हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगितलं. तर बघा मागच्या भागाची आता गळ्याची मार्किंग इथे आपण केलेली नाही आहे तर ती करून घेऊयात. तर बघा जो काही गळा असेल तर त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन, आठ गळा आहे अर्धा इंच मार्जिन, साडेआठला मार्किंग केली आणि अडीच इंच गळा रुंदीची मार्किंगसुद्धा केली, वरती पण आणि खाली पण. आणि ह्या पद्धतीने बघा हा बॉक्स ड्रॉ करून घेतलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चौकोनी गळा पण ठेवू शकता, पण इथे मी क्रॉस एकला मार्किंग करून गोल गळ्याचा शेप ह्या पद्धतीने देऊन घेत आहे. ठीक आहे, तर तुम्ही पान गळा, मटका गळा तुम्हाला जो हवा असेल तर तो त्याचा तुम्ही शेप द्यायचा आहे. आता इथे मी काही तुम्हाला लगेच कटिंग करून दाखवत नाही, पण जो काही गोल शेप आहे तिथून कटिंग करायचं असतं. जर का कटिंग केली आपण आत्ताच तर काय होतं, आपल्याला बऱ्याचदा मुंडा आणि गळ्यामध्ये कन्फ्यूज होतं होतं आणि आपली कटिंग चुकू शकते. सो तसं होऊ नये त्यासाठी मग जोपर्यंत ब्लाऊज पीस वगैरे कट होत नाही तोपर्यंत आपण हे असंच ठेवूयात आणि ब्लाऊज पीसवर डायरेक्ट गळ्याची आपण कटिंग करू शकतो. जशी याच्यावर मार्किंग केली सेम तशीच मागच्या भागावर मार्किंग करून कट करायचं. तुम्हाला जो गळा हवा असेल तो कॅनव्हास पेपरने कट करायचा असेल तर तुम्ही तसाही करू शकता. त्यामुळे मग इथे लगेच काही आपल्याला गरज नाही आहे पेपर कट करायचं, म्हणजे हा पेपर पॅटर्न आपल्याला पुन्हा पुन्हा यूज होऊ शकतो. ठीक आहे, तर बघा बाही लांबी किती वगैरे होती, किती साईजचं पेपर पॅटर्न आहे तर ते शक्यतो पेपर पॅटर्नवर लिहून ठेवायचं, म्हणजे मग आपण विसरत नाही आणि आपलं कन्फ्युजन पण होत नाही, कारण आपल्याकडे बऱ्याच साईजचे पेपर पॅटर्न्स असतात त्यामुळे. आणि बघा ही जी काही क्रॉसपट्टी आहे तर ती अर्धा इंच आपण खालच्या साईडने वाढवत असतो ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीस कटिंग करणार आहोत त्यावेळेस. ठीक आहे, त्यामुळे त्यावर लिहून ठेवलं म्हणजे कन्फ्युजन व्हायला नको. तसंही मी तुम्हाला कटिंगच्या वेळेस म्हणजे ब्लाऊज पीस अस्तर कटिंगच्या वेळेस ते सांगेलच. ठीक आहे, तर बघा मग फायनली आपली बत्तीस साईजची फोर टक्स विथ क्रॉसपट्टी ब्लाऊजची इथे संपूर्ण कटिंग करून झालेली आहे. मागचा भाग, पुढचा भाग, क्रॉसपट्टी वगैरे, त्याचबरोबर कोपऱ्यापर्यंत बाही, तर ही सगळे कटिंगची मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्ससहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हालासुद्धा अशी पेपर कटिंग सहज करता यावे. ठीक आहे, तर मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितल्या आहेत तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमच्यासुद्धा नक्कीच लक्षात येईल की कशा पद्धतीने कटिंग वगैरे केली गेली पाहिजे. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्या वेळेस आपण सबस्क्राईब करा त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.